ओके, ठीक आहे.
एस डी पी ओ सरांना हे जे आहेत ना, हे लेटर सरांपर्यंत मी पोहोच करतो.
आपण पाहत आहात Pavan News.
Bhaskar शेठ जाधवांचा, भास्कर शेठ जाधवांचा, महाविकास आघाडीचा, शिवसेना जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे हमारा नेता कैसा हो, भास्कर शेठ जैसा हो. अरे हमारा नेता कैसा हो, भास्कर शेठ जैसा हो. हर हर हर.
विकास जाधव यांनी मोर्चा आणला. लोकशाहीमध्ये मोर्चा काढण्याबद्दल कुणाचं दुमत असता कामा नये, परंतु मोर्चा काढल्यानंतर त्यांनी गैरसमजातून तो मोर्चा काढला, मुद्दा आहे. आणि मुद्दा क्रमांक दोन, त्यांनी मोर्चामध्ये ज्या ज्या शिव्या दिल्या त्या पूर्णतः असंवैधानिक शिव्या आहेत, म्हणजे ते शिव्या होऊ शकत नाही. तर त्या संपूर्ण शिव्यांमुळे भास्कर जाधव हे संपूर्ण महाराष्ट्राचे नेते आहेत, म्हणजे आमच्या पक्ष पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्राची त्यांच्यावर निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी होती. कोकणचे नेते आहेत, गुहागरचे विद्यमान त्या आमदार आहेत आणि अशा लोक लोकाभिमुख जो लोकप्रतिनिधी आहे अशा माणसाला जाणीवपूर्वक बदनाम करण्यासाठी, त्याला राजकीयदृष्ट्या अडचण करण्यासाठी आणि त्याला कुठेतरी एका विशिष्ट जातीच्या समोर त्याला म्हणजे कुठेतरी त्यांची मानहानी व्हावी अशा प्रकारचा तो संपूर्ण मोर्चा होता. आणि आणि या मोर्चामध्ये त्या लोकांनी जे शिव्या दिल्या या संदर्भात पोलिसांना आम्ही काल जाऊन आलो, त्यांनी काही लोकांवर गुन्हा दाखल केला, काही लोकांवर आज आज आम्ही निवेदन जसं इथे देतो ते तसं तिथे जाऊन देतोय, ते उर्वरित काम पोलीस करतील. परंतु आपल्याकडनं आम्हाला साहेब अशी अपेक्षा आहे की असे जे मोर्चे निघतात तर हे जेव्हा मोर्चे जेव्हा तुम्ही परवानगी मोर्चाला दिलीत की नाही दिलीत इथलं माहिती नाही, पण पोलीस स्टेशनने दिलेलं नाही. जर हा
आमच्याकडून परवानगी नाकारण्यात आलेली आहे, तुम्ही पेपर नाही वाचला.
मग त्याची जेव्हा जेव्हा असे मोर्चे निघतात तर अशा असंवैधानिक ज्या शिव्या देणारी लोक आहेत यांना कुठेतरी वचक बसला पाहिजे. आपल्या
जे काही दहा तारखेला एक मोर्चा होता आणि बारा तारखेला, या दोन्ही मोर्चाला पहिल्यांदा पोलिसांच्या एन ओ सी मिळाल्या होत्या आणि आपण दोन्हीला परवानगी दिली होती. त्याच्यानंतर पोलिसांनी त्या तो काही जो काही गुन्हा झाला असेल त्याच्यातले आरोपी पकडले आणि त्याच्यातले जे काही त्यांच्या तपासात काही गोष्टी त्यांच्या त्यांच्या असतील त्यांनी त्या या मोर्चाला त्यांनी परवानगी देऊ नये अशा पद्धतीचं पत्र आपल्याला दिलं. आपण दहा तारखेलाच या परवानगी दहा तारखेला या मोर्चाला परवानगी नाही या पद्धतीचं परवानगी आपण नाकारलेली आहे, पोलिसांना नाही झाली. आता त्यातही त्यांनी काढल्यानंतर त्यांना कुठले कलम लावता येतील आणि म्हणजे कठोर कशी कारवाई करता येईल पोलिसांची आम्ही ते चर्चा करू की याच्यामध्ये हा मोर्चा कशा पद्धतीने का निघाला आणि त्याच्या
हो साहेब, हे काल एक लक्षात घ्या, म्हातारी मेहनत दुखत नाही, काल सोकावला साहेब, काल सोकावला.
स्पष्ट भूमिका घेतली ना, तथाकथित घेतली.
परवानगी नाकारली, परवानगी नाकारलेली आहे.
आपल्याकडून परवानगी नाकारली. परवानगी नाकारल्याची प्रत पोलीस स्टेशनला गेली.
हो.
पोलीस स्टेशनला प्रत गेल्यानंतर ज्या ठिकाणी मोर्चाला सुरुवात झाली त्याच ठिकाणी तो मोर्चा थांबणंच गरजेचं होतं.
तो पोलिसांकडून तो अहवाल घेईल की तुम्ही थांबवला का नाही?
तो मोर्चा तुम्हाला तुम्हाला त्यांनी कालच संध्याकाळी सादर करायला हवा होता ना. हा मुद्दा एक झाला. यादव साहेब बोलते.
तुम्ही जे अहवाल सांगता, तुम्ही किती क्विक डिसिजन घेऊ शकता याची मला कल्पना आहे. आतापर्यंत तुम्ही घेतलेलं आहे. ही गोष्ट काही तुमच्या नजरेआड नजरअंदाज करण्यासारखी नव्हती आणि तुम्ही करणारे नाही, पण तुम्ही घेतलीच नाही. मी निश्चितपणे तुम्ही घेतली म्हणजे तिथून चालत इथपर्यंत येतो. एखाद्या समाजाच्या विरोधात, एखाद्या नेत्याच्या विरोधात अशी बदनामी करत शिवीगाळ करत येताना आपल्या
साहेब, कालचा आता आम्ही संयम ठेवलो ना, जर संयम आमचा सुटला असतं काय प्रकार घडला तर ते मोठं वळण लागलं असतं ना.
साहेब, आम्हाला साहेब, आम्हाला पन्नास फोन आले, तुम काय तुमच्या नेत्याने शिव्या द्यायचं, तुम्ही काय झोपलेत का?
मला सांगा, चोवीस तास तुम्हाला आणि आम्हाला एकमेकाला फेस करायचं आहे.
म्हणजे कुठे विश्वास विषय आहे ना, तर मग तेवढा पडलं
उद्या आमच्या अडचणी आल्या, तुम्ही येणार आहे, तुमच्यावरती अडचण आली, आम्ही उभे राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये ही ज्यावेळी गोष्ट घडते ते तुम्ही साधारण लगेच ऍक्शन तुम्ही डीवायएसपी ना बोलायला पाहिजे होतं की आज कसं काय चालत आलाय, आज तुम्ही अहवाल मागताय.
शासनाने मोर्चा काढला असता
तुम्ही आम्हाला दुसऱ्या मिनिटात लगेच फोन करून सांगता निवडणुकीच्या काळात
आणि साहेब, ज्या ज्या मुद्द्यावर मोर्चा काढतात ना त्याला पुरावे कुठे काय काय विषय काय
एकेकात बोला.
या मोर्चामध्ये एवढी शिवीगाळ होती आणि तरी तो मोर्चा अडवला का?
साहेब, लोकांनी व्हिडिओ काढून आम्हाला पाठवले, शूटिंग पाठवली लोकांनी. हे बघा शिव्या देतात.
ठीक आहे, मी
बरोबर आहे.
साहेब, एक मिनिट, बाळासाहेब, साहेब साहेब, हे झालं चिपळूण मधलं. रामपूर गुडापाट्यावरती तिथे उतरून ते श- शिवीगाळ करत होते, घोषणा देत होते. तिकडनं सात ते आठ गाड्या, एक मिनिट फैसलजी, एक मिनिट, सात ते आठ गाड्या पुढे, सात ते आठ गाड्या पुढे, ह्याची गाडी पुढे आणि पोलिसांची व्हॅन मागे.
एवढं माणसं आहेत बाहेर, उघडा उघडा.
मग जसं असं वाटत होतं की ह्यांना संरक्षण पोलीस देत आहे.
नाही, नाही,
आज आमचे लोक जमले होते तिथं, तर आम्ही जर कुठं काही केलं असतं तर गुड्या रामपूर पासून आले ते.
भंग होत असताना
काय झालं ते मी ॲट्रॉसिटी हेच हेतू होता.
नाही नाही, तुम्ही हे चालू असताना रस्त्यानं येत असताना तुमच्या डिपार्टमेंट
अठराशे आपल्याला बघून कार्यकर्ता आम्ही आहोत की खायला ते काय केलं विषय.
आपण परवानगी त्यांची इमिडिएटली त्यांचं पोलिसांचं पत्र आलं की इमिडिएट आमच्या कार्यालयामार्फत परवानगी नाकारली. आता कसा मोर्चा काढला त्याचा
तुम्ही नाकारल्यानंतर तिथं जाऊन डीवायएसपी सांगतो की प्रांतांनी असं असं नाकारलंय, तुम्ही इथनं जाऊ शकत नाही, ते कसं काय?
दोन तास मोर्चा चालतो.
दोन तास
मोर्चा कसला?
भाषण करत.
शिव्यांची लागवड.
तुमच्या तुमच्या सहीने नाकारल्यानंतर
आता बाळासाहेब, आता आता विनोद झगडे म्हणाल्याप्रमाणे आमच्या चिपळूणमधील कोणी बौद्ध बांधव यामध्ये सहभागी नव्हता.
तुमच्या-
म्हणजे ही बाहेरनं आणलेली माणसं होती साहेब. गुन्हे दोन गुन्हे
हे दाखवलं इकडनं
एकही नव्हता.
व्हिडिओ शूटिंग आहे साहेब. माणसं टिपून माणूस आणि माणसावर गुन्हा झाला पाहिजे, ही पद्धत नाही. चिपळूणात हे प्रकार होता का म्हणे?
सगळ्या एक मिनिट, सगळ्या व्यक्तीवर याच्यामध्ये गुन्हा आपण दाखल करण्याच्या पोलिसांना तर हेच देऊ, त्यासोबतच पोलिसांचा अहवाल देऊ की तुम्हाला परवानगी ये नसताना दोन तास जर
तुम्ही पोलिसांवर ऍक्शन घ्या ना मग.
साहेब आमचा बघा साहेब आमचा
हे असं साहेब सांगताय.
साहेब आमचा प्रशासनाचा आरोप आहे, प्रशासनाच्या मदतीने झाला मोर्चा. दोन घटना अशा घडल्या.
पैसे पाहिजे एक मिनिट.
राज्य शासनाची काय आता फूस आहे का तुम्हाला? राज्य शासनाने सांगितलंय का?
साहेब, हे चुकीचं उत्तर आहे.
तर आम्ही
मग काय घडलं?
काय दोन प्रकार दोन प्रकार असे घडले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. क्लिअरली सांगतो की त्याच्यामध्ये जर राज्य शासन किंवा कुणाचे काय असतं तर आम्ही नाकारली नसती ना परवानगी. पहिली दिलेली परवानगी आम्ही
नाकारलेली परवानगी.
साहेब, एकच गोष्ट नमूद करा, मोर्चामध्ये लोक किती होती?
नाही, मला काहीच माहित नाही.
तुम्हाला अहवाल द्यायला हवा होता.
नाही नाही मोर्चा किती लोक होते, काय झालं?
द्यायलाच हवा. ऐका ऐका as a as a one forty फोरचे सेक्शनचे अधिकारी तुम्ही आहात कलेक्टर नंतर, मग पोलिसांनी तुम्हाला तात्काळ अहवाल द्यायला हवा होता.
अजून काहीच अहवाल नाही आला.
तुम्ही दिलेल्या पत्राचं किंवा तुम्ही दिलेल्या निर्देशांचं उल्लंघन झालंय, त्यामध्ये लोक किती होते? एवढ्या लोकांना, एवढ्या पोलीस प्रशासनाला आवरणं अवघड नव्हतं. याचा अर्थ काय पोलीस प्रशासन सामील होतं की काय, अशी आता शंका यायला लागली ना.
नाही, नाही, पोलीस पोलीस प्रशासन कारवाई साहेब त्यांच्या कारवाई होणार का?
संध्याकाळी आपल्या स्तरावर ताबडतोब त्यांचा तुम्ही प्रमुख आहात.
हो, संतोषजी, संतोषजी.
तुम्ही ताबडतोब त्यांचा येऊन त्यांच्यावर ऍक्शन घ्यायला हवी ना. आमच्या निवेदनाची आमची वाट कशाला?
हो.
निवेदनाची वाट नाही. मी आज पत्र
संतोषजी, एकशे चव्वेचाळीस कलम कलम होता ना, आणि पोलिसांनी जर त्याचं पालन केलं नाही ना, तर त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
तेच मी म्हणतोय ना, पोलीस तुम्ही पोलीस प्रशासनाची
त्यांच्यावर कारवाई तुम्ही काय करणार? दोन प्रकार आहेत का? दोन प्रकार झाले ज्याचा आम- आम्ही जास्त सगळे भोगतोय. एक म्हणजे नारायण राणेंचा प्र- जो निलेश राणेंनी केलं प्रकरण, प्रशासनाने जाणीवपूर्वक त्यांना कारवाई संमती दिली. सभा कुठे होती? गुहागरमध्ये तिथे केलं.
कॅमेऱ्याच्या बाहेर
आजचा हा दुसरा प्रकार आहे.
रिक्वेस्ट होती, एक रिक्वेस्ट आहे जरा कॅमेरा.
तर त्या लोकांना कारवाई तर होणार आणि व्हायलाच पाहिजे. पण अं, पोलिसांनी जर आपले कर्तव्य निष्ठा राखून काम नाही केलं तर त्यांच्यावर कारवाई काय करणार? त्याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या.
आणि साहेब, त्याच्यात जवळजवळ ऐंशी टक्के लोकांनी आपल्यावर माहिती ती आली असेल, ऐंशी टक्के ह्या समाजातील लोकांनी त्यांना विरोध केला. त्यांच्या लक्षात आलेल्या गोष्टी त्यांनी समजावून सांगितलं की हा निव्वळ विकास जाधव हे निव्वळ काहीतरी स्टंटबाजी करतायत, म्हणून त्या लोकांनी जाहीर पत्र काढलं आणि त्याला विरोध केला. ते लोक सामील नाही झाले. आज जे शंभरनी दीडशे आले ना, त्याच्यामध्ये जवळजवळ नाही म्हटलं तरी तीनशे साडेतीनशे चारशे लोक झाली असती, पण त्या लोकांनी विरोध केला नाही, ते लोक बाजूला झाले.
आमच्या इथं सर्व समाज ठराव केला. आमच्या देखील तालुक्यात
आणि हे हे समाजकंटक आहे ते लोक, यांनी मानलं नाही, यांनी कायद्याला सुद्धा मान- मानलं नाही त्यांनी.
त्याच्यासाठी जेव्हा या गोष्टी लक्षात आल्यानंतर आम्ही या- म्हणजे इमिडिएट परवानगी नाकारलेली आहे.
तर परवानगी नाकारली.
एक मिनिट, साहेब.
आता विषय आता विषय येतो की परवानगी नसताना अं, ज्यासाठी त्याच्यासाठी जेवढी म्हणजे कडक अं, कलमं लावता येतील तेवढे आपण लावतो.
पण साहेब, आम्ही आता निवेदन देतो, विषय असा झाला असता जर ह्याच परिस्थितीमध्ये त्यांनी ज्यावेळेला शिव्या द्यायला सुरुवात केली परवानगी नसताना सुद्धा, आणि जर भास्कररावांचे हे कार्यकर्ते आम्ही आज आज आलो त्याच्यामध्ये तीस टक्के तरी लोक त्या समाजाची लोक आहेत आमच्याबरोबर कार्यकर्ते आहेत. पण आणि जर तो उतरून धार तिथे जर प्रकार काय घडले असते तर काय करणार जमाबंदी असताना?
तो विषय नाही राहिला. बघा, आमचं आमचं म्हणणं आता हे आहे,
दोघं मतदार उत्तर द्या.
माझं म्हणणं आहे, एकशे चव्वेचाळीस कलम असताना मागच्या तीन घटना अशा आहेत.
एक मिनिट.
पोलिसांनी साहेब, एक मिनिट, पोलिसांनी याच्यावर कारवाई केली नाही. तुमच्या पण आद- आदेशाचं पायमल्ली आलेली आहे पोलिसांकडनं, तर पोलिसांवर काय कारवाई होणार ते सांगा तुम्ही आम्हाला.
बघा, पहिली गोष्ट काय आहे की पोलीस तुम्ही जे सांगताय किंवा प्रशासन सांगताय ते जर आम- यात कोण असतं तर परवा दिवशी पोलिसांनी इमिडिएटली एनओसी नाकारली आणि आम्ही पण परवानगी नाकारली.
पोलिसांनी नाकारली साहेब ना, आपण पोलीस स्टेशनवर भाषण करताय, पोलीस स्टेशन भाषण करत ते पोलीस स्टेशन भाषण करतात ते.
नाही नाही सगळ्यांना बोलायला संधी दिली त्यांना एक एक सगळ्यांना बोलायला संधी दिली.
पोलीस स्टेशनच्या समोर त्यांनी भाषण केलं साहेब.
तुम्हाला ऐकायचं असेल तर की पहिली गोष्ट ते ते केलेलं आहे. आणि या तपासातल्या पण काही गोष्टी ह्या ज्या त्यांनी त्यांची जी पहिली मागणी होती त्या एक महिन्यापासूनची मागणी की याच्यासाठी अॅट्रॉसिटी गुन्हा करा, हे करा, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई पोलिसांनी त्याच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या खोट्या आरोपावरून केलेली नाहीये. हे हे पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की त्याच्यातले आरोपी अटक केलेले हळूहळू त्याच्यातल्या पुढच्या गोष्टी समोर येतील की ज्याच्यामध्ये काय सत्यता आहे ती बऱ्यापैकी काही लोकांना कळली असेल, ती सत्यता आणि कुठपर्यंत ती जाऊ शकेल ह्या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित तपास सुरू आहे.
नाही साहेब, आम्हाला या सगळ्यामध्ये एकच विषय आहे की आतापर्यंत तुम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणी योग्य वेळेला योग्य डिसिजन घेतलात.
त्या
कालच्या वातावरणाची आपल्याला कल्पना होती, प्रशासनाला कल्पना होती. अशा पद्धतीचं वातावरण दूषित करण्याचं जे चित्र आहे हे कित्येक दिवस रंगवलं जातं हे आपल्याला माहीत होतं. आमचं म्हणणं होतं की पोलीस स्टेशनच्या बाहेर सुद्धा जर ते भाषण करत असतील तर तिथल्या तिथे अटकाव व्हायला पाहिजे. काय होतं की या सगळ्यांची कुणीतरी अशा पद्धतीच्या उठसूट उठला कोणावरती करत गेला तर ही आपली संस्कृती नाही, तुम्ही आतापर्यंत करून दिलेली नाही, म्हणून आम्ही
साहेब, आता आमच्या नेत्यांनी लोकांना, आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं सपोर्ट टाका
नाही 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 मला नाही
काय
म्हणून. जर
आता ते
आता
सांगितलं नसतं ना तर कालचा प्रकार वेगळा होता, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारचा मेसेज गेला असता आणि जे सामाजिक
नाही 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 मी मी मी
मी तयार होतो.
कालवड कधी लागलं नाही चिपळूणमध्ये ते लागलं असतं साहेब.
नाही इमिडिएट इमिडिएट मी डीवायएसपी नाही नाही
कमीत कमी तिथं थांबवायला सांगितलं असतं ना,
आणि साहेब
इमिडिएटली
तुम्हाला परवानगी नाही तुम्ही थांबलं पाहिजे, इथे तुम्हाला बोलता येणार नाही, अशी
पोलीस स्टेशन भाषण करतात ते, पोलीस स्टेशन राहून भाषण करतात
नाही नाही इमिडिएटली मी
आमची जरी
म्हणजे तुम्ही म्हणजे ते
त्यांचा
भूमिका आहे.
कायदा मानतात की नाही?
पोलिसांकडून नाही नाही पोलिसांकडून इमिडिएटली अहवाल मागवणार आहे. त्याच्यामध्ये की हे मोर्चाला परवानगी नसताना मोर्चा झालाच कसा आणि त्यांना
हा,
आमचं म्हणणं तेच आहे.
भाषण करू दिली कशी. नाही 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 तुम्हाला याच्यामध्ये आम्ही मागवून देऊ, त्याचा विषय काही नाही.
तेच आहे मग.
म्हणजे आम्ही जर कागदोपत्री टोटली तुमच्याकडे आहे सगळ्यांकडे की आम्ही टोटली परवानगी नाकारतो.
साहेब, भास्कर शेठ भास्करराव जाधवांनी काल संयमी घेऊन कार्यकर्त्यांना थांबवलं म्हणून, नाहीतर साहेब काल खूप वेगळा प्रकार झाला असता आणि वेगळा मेसेज गेला असता.
आमचं बोलणं पण झालं.
जर त्या त्या मोर्चावर जर उद्या काल दगडफेक झाली असती किंवा समोर जर भानगड झाली असती तर एक वेगळं वळण त्या ठिकाणी लागला असता आणि वेगळा मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात गेला असता.
नाही साहेब, दोन दिवसापूर्वी जेव्हा तुम्हाला आम्ही निवेदन
म्हणणं असं आहे की अशा पद्धतीच्या ह्याच्यासाठी आपण कुठलीच ऍक्शन घेतली नाही, आपली यंत्रणा जबाबदार आहे असं आमचं ठाम मत आहे. आपल्या समोर ज्यावेळी असं होतं त्या वरिष्ठांनी आपल्याला आदेश दिले का? नसतील तर तसेच आम्हाला सांगा की आम्हाला वरिष्ठांकडून आदेश नव्हते. प्रांत साहेब म्हणतात की आम्ही त्यांना आदेश दिले होते, मग त्यांनी नाकार अहवाल तुम्ही पाठवला होता, नाकारला.
अहवाल मीच पाठवलेला होता ना.
नाकारल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीनं शंभर दीडशे लोकांचा मॉब येतो, शिवीगाळ करतो, हे कितपत कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये बसतं हे आपणच सांगा.
दोन अडीचशे जास्त. साहेब, आम्ही शिवसेना आणि महाविकास आघाडी म्हणून इथे आलोय.
बरोबर.
आम्हाला आता प्रांतसाहेबांना भेटून आलो. आपल्याकडनं कृपया आम्हाला काही उत्तर हवेत. आपल्यावर शासनाचा काही दबाव आहे का या संदर्भात, महाराष्ट्र शासनाचा?
नाही, कोणाचा काही दबाव नाही.
नाही, मग भास्करराव जाधवांना टार्गेट केलं जावं असं काही महाराष्ट्र शासनाचं म्हणणं आहे का आपल्यामार्फत? मग काल पोलीस स्टेशन समोर
आता ह्या गोष्टीच्या पाठीमागे काय पार्श्वभूमी आहे तुम्हाला माहिती आहे किंवा नाही माहिती आहे?
हम्म.
तुम्ही हे ऍड्रेस एसडीपीओ सरांना केलेला आहे आणि ते केलं ते पण बरोबर आहे.
होय होय
दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीतला हा विषय आहे.
होय
कळंबटला काहीतरी वक्तव्य केलं होतं, त्या अनुषंगाने माहिती नाही.
कोणी वक्तव्य केलं होतं? कसं माहिती नाही?
एसडीपीओ साहेब सांगतील.
एसडीओ साहेब म्हणाले नाही केलं, खोटं आहे तर बोलले. तुम्ही साहेब काय म्हणले, एक वक्तव्य केलं होतं असं वाक्य वापरू नका साहेब.
केलं होतं असं त्या कालच्या मोर्चेकऱ्याचं म्हणणं त्या अनुषंगाने तिथं हल्ला पण झाला होता गुहागर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, असं पण म्हणणं होतं.
असं म्हणणं होतं म्हणा.
दोन्ही प्रकार माझ्या पोलीस स्टेशनच्या बाहेरचे आहेत, परंतु त्यांनी जे मोर्चाचं आयोजन केलं होतं तर ते माझ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलं होतं. मी त्या मोर्चाला परमिशन नाकारली होती.
गुड.
नाकारली होती, माझा अहवाल मी निगेटिव्ह दिला होता. त्यानंतरही त्यांनी मोर्चा काढला. मोर्चा काढल्याच्या नंतर जो कायद्याचा भंग केला, ब्रेक केला, त्या अनुषंगाने मी गुन्हा दाखल केला आहे. काल जवळपास शंभर ते दीडशे लोकांवरती माझ्याकडून गुन्हा दाखल आहे. नोटीस देणं, बाकीच्या प्रक्रिया होत राहते. हं? आता त्याच्यामध्ये भास्कर शेठ जाधव साहेबांच्या अगेन्स्टमध्ये जे काही वक्तव्य केले होते ते पण मी एफ I R मध्ये नमूद केलेले आहेत. बरोबर आहे का? तुम्हाला पाहायचं असेल तर एफ I R बघू शकता. जर दबावाला बळी पडतो आहे असं काही असेल तर मी गुन्हा दाखल केला नसता.
साहेब, हे नंतर तुम्ही केलं. मुळामध्ये बहादूर शेख पासून मोर्चा मोर्चा कसला तो? शिव्यांची लाखोली का पण थांबवलं नाही यांना?
एक मिनिट.
आपल्या पॉलिटिशियन समोर भाषण होतात.
साहेब, एक मिनिट जरा.
जो प्रकार घडलेला होता त्या अनुषंगाने मी कायदेशीर कारवाई केलेली आहे. मी शंभर ते दीडशे लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे.
ठीक आहे, तुम्ही केलं केलं असेल तुम्ही. साहेब, आमचं म्हणणं बघा की भास्करराव जाधव गेले पन्नास वर्षाच्या अधिकार राजकारणात, समाजकारणामध्ये आहेत.
बरोबर.
जिल्हा परिषदचे अगदी विरोधी पक्ष नेत्यापासून ते म- मंत्रिपदापर्यंत त्यांनी काम काम केलंय. म- म- मोठ्या पक्षाच्या प्रदेशाच्या पदापासून काम केलंय.
बरोबर.
गेले अनेक वर्ष आठ ते नऊ टर्म ते म- विधानसभेमध्ये मा- या ठिकाणी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतायत.
बरोबर.
आणि हे करत असताना आम्ही गेले अनेक वर्ष आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते, अनेक जाती धर्माचे, बहुजन समाजाचे कार्यकर्ते यांच्यावर काम करतोय. भास्कररावांनी आजपर्यंत आम्हाला सर्व समाजांना सन्मानाची अं, त्या ठिकाणी भूमिका दे- केलेली आहे, मान देण्याचं काम केलेलं आहे. कधी भास्कर शेठ अशा प्रकारचा कुठला जातीभेद, धर्मभेद त्यांनी कधी केलेला नाही. आता हे तथाकथित जो प्रकार आहे, हे जे म्हणतात, जे आरोप करतात, त्यांच्याकडे कोणताही पुरावा नाही.
त्याची इन्क्वायरी साहेब
समजा पुरा- पुरावा नाही किंवा तुम्ही जर करताय ना तर त्या पद्धतीने काहीतरी हे व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
परंतु आमचं साहेब स्पष्ट ह्या गोष्टीमध्ये आ- आ- हे आपल्या प्रशासनावर आरोप आहे किंवा आपल्या आपल्या कार्यप्रणाली आमचा आरोप आहे की साहेब आजपर्यंत आज हा आजचा प्रकार एक प्रकार नाहीये. मागच्या वेळेस देखील अं, त्यांच्या घरावर पे- पेट्रोलच्या बाटल्यावर फेकून वगैरे त्यांच्या जेव्हा जीविताला धोका असलेला प्रकार झाला, त्यानंतर आम्ही अनेक मोर्चे काढले, अनेक निवेदन दिले. तुम्ही आता पण तुमच्या ठिकाणी ठिकाणी दुसरे जे अधिकारी होते, आम्हाला कोणत्याही आपल्या विभागाकडनं कोणत्याही प्रकारचे समाजाकडून उत्तर भेटलं नाही किंवा त्याचा कोणताही कोणताही त्याचा शोध आजपर्यंतही देखील लागलेला नाही.
पाणी.
त्यानंतर निलेश राणेंचं जे कृत्य झालं ते देखील असंच प्रकारची जमावबंदीचा विरोध असताना गुहागर मतदारसंघातला विषय बैठक होती त्यांची, पण मुद्दाम भास्कर शेठच्या मतदारसंघासमोर त्या- त्या- आपल्या ऑफिस समोर त्यांनी ऑफिस समोर त्यांनी रॅली केली. त्यातून जो काय प्रकार प्रकार झाला त्यावेळी जर प्र- प्रशासनाने त्यांना त्यांना ते पायबंद घातला असतं किंवा ती जर परवानगी नाकारली असती किंवा त्यांनी सुरू केलं असती, त्यांची मिरवणूक थांबवली असती तर तो प्रकार घडला नसता. त्यामध्ये अनेकांनी डोकं फुटली, अनेक केसेस झाले, अनेक कार्यकर्त्यांवर आमच्या आज कार्य हे झाले. त्यां- ज्यांच्यामुळे जो काय जो झाला विषय त्यांच्यावर त्यांचे पाच टक्के पण लोकांना कारवाई नाही, पंच्याण्णव टक्के आमच्या जे नव्हते अशा लोकांना कारवाई झाली. त्यानंतर कालचा प्रकार आज साहेब ज्या पद्धतीने चाललाय, आज चिपळूणमध्ये सामाजिक सलोखा आहे. आज आमच्या म- चिपळूण तालुक्यामध्ये आमच्या शिवसेना पक्षामध्ये अनेक जाती धर्माचे लोक काम करतायत, अं, कोणत्या प्रकारची जाती तेढ नाही आणि सर्व चांगल्या पद्धतीने सलोखा असतो. आमच्या चिपळूणच्या लोकांचा मी स- आमच्या बौद्ध धर्म समाजाच्या ज्या स- संस्था संघटना आहेत त्यांचं खरं मी साहेब कौतुक करीन, अभिनंदन करीन. त्या लोकांनी सगळ्यांनी निर्णय घेतला की हे चुकीचा विषय, यात आपण कोणी सहभागी व्हायचं नाही.
कोणी कोणी नव्हतं.
असं नसता असं असताना अशा पद्धतीने तुम्हाला प्रांतांनी एकशे चव्वेचाळीस कलम आहे, प्रांतांनी तुम्हाला त्या पद्धतीने त्या निर्देश दिले असताना सुद्धा भादुशे नाक्यापासून ते पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा येतोच कसा? आणि तो मोर्चा येताना ज्या पद्धतीने शिवी शिवीगाळ होते त्या तुम्ही तर तो तिथंच अ- अटकावला असता, त्यांचं एवढं वाढलंच असं ना.
बरोबर.
आणि एवढं होऊन सुद्धा साहेब पोलीस स्टेशन समोर येऊन ते जर अं, भाषण करून किंवा जर तिथं जर काही आरोप करतील ना तर साहेब मग आम्हाला राहिलं कुठं कायदा आणि सुव्यवस्था?
भाषण करतात.
मग आमची आमची शंका चुकीची नाही ना की बाबा ह्याच्यामध्ये वरती तुम्हाला.
मोर्चा येतो तो कारणात.